खांडबारा पळसून गावातून बिबट्या मादीला वन विभागाने केले जेरबंद. दोन महिन्यापासून मादी बिबट्यासह दोन पिल्लांनी धुमाकूळ घातला होता. पर्यावरण संवर्धन व जतन करण्याकडे लक्ष केंद्रित करावे. नवापूर तालुक्यातील पळसून परिसरात मादी बिबट्यासह दोन पिल्लांनी धुमाकूळ घातला होता. रविवारी रात्री पळसून गावातील शेतातून वन विभागाने मादी बिबट्याला पिंजरा लावून जेरबंद केल्याने परिसरातील शेतकऱ्यांनी सुटकेचा निश्वास घेतला आहे. वन विभागाने बिबट्याला जेरबंद केले त्यावेळी परिसरातील बग्यांनी मोठी गर्दी केली होती. ग्रामस्थांनी अनेक वेळा वन विभागाकडे बिबट्या मादीला जेरबंद करावे अशी मागणी केली होती. उशिरा का होईना वन विभागाने बिबट्या मादीला जेरबंद केल्याने स्थानिक शेतकरी ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले आहे.
आज आपलं पळसून गावात जे दोन महिन्यापासून बिबट्याची जी मादीचे त्रास होतं ते पूर्ण आज ते फॉरेस्ट विभागाला रेस्क्यूसाठी एक सक्सेस असं झालेलं आहे आणि ते पिंजऱ्यात कैद झालेलं आहे. त्याच्यासाठी पूर्ण चिचपाडा परिसरातील जे वन क्षेत्रपाल आहेत आणि फॉरेस्ट अधिकारी यांचे सुद्धा आपल्या पळसून गावाच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि जे आपले पळसून गावातले युवकांची टीम आहे त्यांनी एक डेअरिंग करून पिल्लांना रेस्क्यू केलं होतं, त्यामुळे आज जे सक्सेसफुल भेटलं याच्याबद्दल सर्व युवकांचा सुद्धा आभार व्यक्त करतो. आणि परत पुन्हा या चिचपाडा परिसरातील सर्व फॉरेस्ट डिपार्टमेंटचा धन्यवाद.
नवापूर तालुक्यातील पळसून परिसरात दीड ते दोन महिन्यापासून दोन बिबट्यांचा पिल्लांसह मादी बिबट्यांनी धुमाकूळ घातला असून शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. बिबट्याने आधी गाई शेळ्यांवर हल्ला करत शेतकऱ्यांचे नुकसान केले होते. मादी बिबट्यांनी एका दुचाकी स्वारावर शनिवारी सकाळी हल्ला केल्याची घटना घडल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या ठिकाणी दीड महिन्यापासून वावर असल्याने बिबट्याची दहशत निर्माण झाली होती. शेतकरी शेतीकामात जाण्यासाठी घाबरू लागले होते. मादी बिबट्यासह दोन पिल्लांना जेरबंद केल्याने स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. वन्यप्राणी गावाकडे का येत आहेत याबाबत स्थानिक ग्रामस्थ व वन विभागाने चिंतन करणे गरजेचे आहे. जंगलतोड थांबणे देखील महत्त्वाचे आहे. आतापासूनच आपल्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवडीचा संकल्प करून पर्यावरण संवर्धन व जतन करणे सर्व नागरिकांचे काम आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.